सांगा.
नमस्ते सर, भाऊसाहेब नेताजी कटके, उपाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, पुरा भिवरेगाव.
काय सध्या बिहुरीतलं वातावरण कसं आहे? इलेक्शन होत आहेत, प्रचार सुरू आहे, वातावरण कुणाच्या बाजूने असू शकतं?
सर, रणधुमाळी अतिशय वेगाने चालू आहे. आमच्या गावाचं वातावरण जर बघितलं तर हे हसत खेळत हे जे आहे हे इलेक्शन पार पाडलं जातं. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठल्याही त्याच्यामध्ये द्वेष न करता खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडण्याची भूमिका आहे.
पण खेळीमेळीच्या वातावरणात तर निवडून येणं लय अशक्य असतंय. कुणाच्या तरी एका बाजूने आपल्याला झुकावं लागतं बाबा, मगच कुठं निवडून येतो.
ह्याच्यामध्ये जर सर बघितलं तर प्रथमतः जर बघितलं तर भाजपा आणि शिवसेना, एक नंबरला भाजपा चालेल, 2 नंबर शिवसेना असेल, 3 नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस असेल.
असं का वाटतं भाजप एक नंबरला चला असं का वाटतं? कारण मागचा जर आपण इतिहास बघितला तर त्या पद्धतीने भाजपनं शिवसेनेच्या अंडर राहून काम केलेलं आहे. भाजपचं संपूर्ण जिल्हा परिषदेवरती अजून तसं म्हणावं जसं एकही उमेदवार सदस्य आपल्याला बघायला भेटत नाही. ही पहिलीच निवडणूक असेल की जिथं शिवसेना पण वेगळी लढतीये, भाजप पण वेगळी लढतीये. मग भाजपलाच अपर हँड भेटेल असं कसं वाटतं तुम्हाला?
तर ह्याच्यावरती असं आहे की सर, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे कामं असतात ही कामं अतिशय वेगाने होतात. जो वेग असतो तो थोडासा कमी न करता त्यांनी जे आपल्या गावासाठी योगदान देतात त्याच्यामध्ये त्यांचे मोलाचं सहकार्य आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आहे की भाजपा हा पक्ष एक नंबरला चालू शकतो.
पण खरंच म्हणजे मोदींकडे बघून, फडणवीसांच्या चेहऱ्यांकडे बघून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान होईल असं खरंच तुम्हाला वाटतं? कारण स्थानिक स्वराज्य संस्थेचं मतदान बघितलं तर गाव पातळीवरचं राजकारण, स्थानिक नेते, स्थानिक मुद्दे, हे सगळ्या गोष्टी इथं मॅटर करतात असं नाही का वाटत तुम्हाला?
असं काही नाही की सर, आता त्यांच्या चेहऱ्याका बघून हे इलेक्शन हे पार पडणार आहे आणि याच्यामध्ये भाजप हा 1 नंबरला असेल, 2 नंबरला शिवसेना राहील.
बरं, कशी फाईट होईल? किती टक्क्यांमध्ये भाजप राहील, किती टक्क्यांमध्ये शिवसेना?
टफ फाईट जर बघितलं तर ह्याच्यामध्ये नाही नाही, राष्ट्रवादी आहे ना, नाही नाही, त्यांचं आहे, घेतलं ना सर, घेतलं, सॉरी बरं का.
राष्ट्रवादीला तर तुम्ही हेच नाही केलं, घेतलंच नाही फाईटमध्ये. हा, मग तेच ना, तुम्ही त्यांचं नावच नाही घेतलं. हां हां, बरं. हां हां हां.
ते त्याच्यामध्ये मतदान जर बघितलं तर 60 ते 70% भाजप असेल, 60 ते 55च्या आतमध्ये शिवसेना आणि 55 ते 40 माझ्या अंदाजानुसार कमी जास्त होऊ शकतं.
हम्म, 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 हम्म,
ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा उमेदवार राहील.
हम्म. भाजपनं या जिल्हा परिषद गटामध्ये नेमकी कुठली कुठली कामं केलेली आहेत? कारण समजा मागचं तर कॅन्डिडेट कुठलेच नव्हते असं जर बघायला गेलं तर मग कुठली कामं भाजपने केली म्हणून क्लेम क्लेम करायचं आणि तुम्ही मतदान मागताय असं?
पहिली गोष्ट म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली जे आमदार झाले विजयबापू शिवतारे यांच्या फंडातून आपल्या गावामध्ये भरपूर असे काही कामं यशस्वी पार पडलेले आहेत. जे काही उर्वरित कामं राहिलेले आहेत किंवा काही अजून काही कामं निघणार आहेत त्याच्यासाठी भाजपा पक्ष हा सक्षम असेल आणि ते सर्व कामं पार पाडण्यासाठी योग्य ते हे करेल.
हम्म, मला भाजपा, तुम्ही भाजपचं म्हणताय की भाजप बाबा येईल वगैरे वगैरे, किंवा भाजपचं तुम्ही काम करताय, भाजपचे उमेदवार नक्की कोण आहे मला सांगा, आणि त्यांची महत्त्वाचे तीन क्वालिटी कुठले आहेत, तीन महत्त्वाचे गुण कुठले आहेत की जे राजकीय प्रतिनिधी होण्यासाठी महत्त्वाचे असतात, हे मला जरा सांगा.
प्रथमतः जर बघितलं तर भाजपाचे दिवे गराडे मतदारसंघाचे उमेदवार जे आहेत ते जिल्हा परिषद सदस्य गंगारामदादा जगदाळे यांच्या मुलगी दिव्या जगदाळे आणि यांचं कामाचं वर्चस्व बघितलं तर त्यांचे वडील, त्यांचं कामाचं चांगलं असं वर्चस्व आहे आणि ते त्यांच्या ह्याच्यामध्ये ते येऊ शकतात. दुसरं जो गोष्ट आहे, पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत त्या आमच्या दिलीप आप्पा कटके यांच्या त्या सौभाग्यवती ललिता दिलीप सदाशिव कटके आहेत. आप्पांचं काम बघितलं की गाव पातळीवरती काम करीत असताना कुठल्याही पक्षाकडून काम करायचं म्हणलं तर ते सर्वस्व त्यांचेसुद्धा त्याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि दादांचं जर बघायचं म्हणलं तर दादांचं सुद्धा कामामध्ये अतिशय मोलाचा वाटा असतो, त्याबद्दल काही दुय्यम मत नाही. हे दोन्ही सीटं याच्यामध्ये रेसमध्ये चांगली चालू शकतात. आणि तिसरं उमेदवार जर म्हणलं तर ते त्यांच्या याच्यामध्ये ते विरोधी पार्टीचे आहेत, त्यांचंसुद्धा वर्चस्व चांगलंच आहे, याच्यावरती काही दुय्यम मत नाही. त्यामध्ये माझ्या मित्राच्या मिसेस आहेत, त्यांचंसुद्धा वर्चस्व चांगलं आहे. याच्यामध्ये टफ फाईटमध्ये खालीवर होऊ शकतं.
मग मित्राला मदत करणार की इकडे मदत करणार?
कसं होतं सर, जर आपण मी तर करताना भाजपालाच मदत करणार आहे, त्याबद्दल काय दुय्यम मत नाही.
धन्यवाद.
Thank you sir.